मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पूरग्रस्त लातूरमध्ये पाहणी केलेली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आधी तातडीची मदत देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. कुठलेही निकष न ठेवता मदत देण्याचे निर्देश दिल्याचं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तसंच धाराशिव जिल्ह्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करण्यात आली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कायमस्वरूपी दिलासा मिळेल असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सोलापूरमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी नुकसानीचा आढावा घेतलेला आहे. तसंच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, pankaja munde, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी देखील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे.
नुकसान झालंय.
तर अनेक मंत्री आणि आमदार आपल्या जिल्ह्यांचा दौरा करतायत. devendra fadnavis यांनी देखील पाहणी केलेली आहे. धाराशिवमध्ये एकनाथ शिंदे, सोलापूरमध्ये ajit pawar, दत्तात्रय भरणे कृषी मंत्री यांनी देखील पाहणी केलेली आहे. बीडमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी पाहणी केलेली आहे. तर तिकडे pankaja munde यांनी जालनामध्ये जाऊन पाहणी केली.
आहेच, पण घरांमध्ये पाणी गेल्यामुळे अन्नधान्याचं घरात.
Zee 24 Taas.